Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खमंग कुरकुरीत आणि मसालेदार समोसा शंकरपाळी कशी करायची हे बघतोय. हे शंकरपाळी करायला खूप सोपे आहेत आणि खायलाही तितकीच खमंग लागतात. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला माझी आजची recipe कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. समोसा शंकरपाळी बनवण्यासाठी एका बाउलमध्ये 1 कप रवा काढून घ्यायचा आहे. रवा इथे तुम्ही बारीक मोठा कुठलाही वापरू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून या मिठाला या रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे कडकडीत 4 चमचे गरम तेलाचं मोहन. पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने आपल्याला 4 चमचे तेल यामध्ये गरम करून घालायचं आहे. आता तेल गरम आहे म्हणून डायरेक्ट हातानं न मिक्स करता असं चमच्याने मिक्स करायचं. आपण जर यामध्ये हात घातला तर हात भाजण्याची शक्यता असते. संपूर्ण तेल आपल्याला रव्याला याच पद्धतीने म्हणजे चमच्यानेच लावून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता रव्याला तेल अगदी चांगलं लागलं गेलं आहे. आता रवा आपण मळून घेऊयात. रवा मळण्यासाठी थंड पाणी न वापरता थोड्याशा कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे आपली शंकरपाळी आहेत मस्त खमंग कुरकुरीत होतात. असंच आता थोडं थोडं पाणी घालून याला आपण मस्त मळून घेऊयात. हे पीठ मळताना खूप जास्त घट्टही मळायचं नाही आणि खूप जास्त सैलही मळायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ भिजण्यासाठी झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे साईडला ठेवून देऊयात आणि पटकन मसाला बनवून घेऊयात. तर इथे एका बाउलमध्ये मी 1 चमचा लाल तिखट घेते. तिखट तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे ते कमी जास्तही करता येईल. आता अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर घालायची. आता अर्धा चमचा भाजलेल्या धण्याची पावडर घालायची. आता चवीपुरतं मीठ घालायचे आणि हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. मी इथे कमीत कमी मसाले वापरले. तुम्हाला हे समोसे किती चटपटीत बनवायचे त्यानुसार तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीचे आणखी काही मसालेसुद्धा ॲड करू शकता. जसं की चाट मसाला ॲड करू शकता, काळं मीठ घालू शकता. अजून इतर कुठले मसाले तुम्हाला यामध्ये घालायचे असेल तर नक्कीच घालू शकता. तर तुम्ही पाहू शकता मसाला आपला बनवून तयार आहे. आता साईडला ठेवून देऊया आणि लगेच पुढची कृती पाहूयात. आता इथे पिठाला सुद्धा 20 मिनिटे झालेत. पीठ आपलं चांगलं भिजलं आहे तरीसुद्धा याला थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते आणखीन एकजीव होईल. आता पीठ मळल्यानंतर काय करायचं आहे की याचे आपल्याला 2 भाग करायचे आहेत आणि एक गोळा घेऊन याचा हातावरती असा उंडा तयार करायचा आहे. आता तयार उंडा आपण लगेच लाटून घेऊयात. आता याला लाटताना आपल्याला काय करायचं आहे, खूप जास्त जाडही लाटायचं नाही आणि खूप जास्त पातळही लाटायचं नाही. जसे आपण नेहमी रोज चपाती बनवतो तसंच याला लाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता लाटताना हे कुठेही चिकटत नाही. याला तेल, तूप किंवा पीठ लावायची अजिबात गरज नाही. आता याची मी मोठी चपाती लाटून घेते. तुम्ही इथे पाहू शकता मस्त मोठी चपाती मी लाटून घेतली. चपाती पहा खूप जास्त जाडही ठेवायची नाही आणि खूप जास्त पातळही ठेवायची नाही. अशा प्रकारे आपल्याला या चपातीचा थिकनेस ठेवायचा आहे. आता आपण याला कट करून घेऊयात. तर सुरुवातीला मी कडेचा भाग थोडासा कट करून साईडला ठेवते.
आता आपण याला कट करून घेऊयात. तर याच्या मी अशा पद्धतीने ट्रिप्स कट करून घेते. समोसा shankarpali तुम्हाला किती लहान मोठी हवी आहेत त्यानुसार तुम्ही याच्या ट्रिप्ससुद्धा लहान मोठ्या कट करून घ्यायच्या आहेत. मी थोडीशी मीडियम साईजची समोसा shankarpali बनवणार आहे, त्यासाठी मी इथे ट्रिप्ससुद्धा मीडियम साईजच्या कट करून घेतल्यात. आता या बाकीच्या ज्या ट्रिप्स आहेत त्या आपल्याला साईडला ठेवून द्यायच्या आहेत आणि एक ट्रिप्स घेऊन याच्या आपल्याला समोसा shankarpali कट करून घ्यायचे आहेत. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्हाला याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त आपली समोसा shankarpali तयार होतील. तर तुम्ही पाहू शकता अगदी सहज आणि सोपी आहे ही पद्धत कट करायची. तर तुम्हाला माझी आजची recipe थोडी जरी आवडत असेल तर recipe ला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या Savi's Home Marathiला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन recipe अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हालासुद्धा मिळेल. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपली समोसा shankarpali तयार झाली. आता ही आपण साईडला ठेवून अशाच पद्धतीने राहिलेली शंकरपाळीसुद्धा कट करून घ्यायची आहेत. शंकरपाळ्या बनवून झाले की लगेच आपल्याला तळून घ्यायचे. तळण्यासाठी इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की फ्लेम आपल्याला लगेच मीडियम करायची आहे आणि शंकरपाळ्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्या लगेच फुलून मस्त वरती आलेली आहेत. आता आपल्याला मीडियम गॅसवरतीच आलटपलट करून मस्त सोनेरी रंगावरती हे shankarpali तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्याला खूप मस्त सोनेरी रंग आला आहे. आतपर्यंत shankarpali कुरकुरीत झाली आहेत. आता आपण ही shankarpali बाहेर काढून घेऊयात. तर पहा shankarpali खूप मस्त कुरकुरीत तळलेली आहेत. आता राहिलेली शंकरपाळीसुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायची आहेत. समोसा shankarpali तळून झाली की लगेच त्यावरती आपण तयार केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण मसाला मी यावरती टाकणार आहे, म्हणजे मस्त तिखट आणि चटपटीत आपली shankarpali तयार होती. अशा प्रकारे आता हा मसाला आपल्याला शंकरपाळ्यांना लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त कुरकुरीत आपली shankarpali तयार झालेली आहे. तुम्हाला सुद्धा नेहमीची shankarpali खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ही masalasomosa shankarpali ट्राय करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि recipe तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर recipe ला जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा recipe सह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.